नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7435 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये 7445 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे, त्यामध्ये 7330 रुपये हा मीडियम क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे चौथी पावती आहे, त्यामध्ये 6310 रुपये हा फरदड कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे, त्यामध्ये 7450 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे सहावी पावती आहे, त्यामध्ये 7475 रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची सातवी पावती आहे, त्यामध्ये 7485 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची आठवी पावती आहे, त्यामध्ये 6500 रुपये हा पावसात भिजलेला कापसाला भाव दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे 7500 रुपयांचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.